श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री सद्गुरुभ्यो नमो नमः. औदुंबरा तळवटी नरसिंह योगी, कृष्णा तटी परमशांती सुखास भोगी. ध्यानस्थ होऊन समस्त चरित्र पाहे, अनन्य जो शरण इच्छित देत आहे. त्रैमूर्ती राजा गुरुतोची माझा, कृष्णा तिरी वास करो नियोझा. सुभक्त तेथे करीती आनंद, ते सूरस्वर्गी पाहती विनोद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद श्री वल्लभ श्रीमन नृसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त दत्त दत्त. मंडळी नमस्कार. नारायण स्वामी महाराजांच्या चरित्रामधलं एक अतिशय विलक्षण असं चरित्र ऐकत असताना, कथानक ऐकत असताना त्या दुर्गमान डोंगरावरती जाण्याची आज्ञा होते काय, त्या रमणीय असलेल्या त्या स्थानाचं वर्णन मी आपल्या पुढे ठेवलं. वाटेत नागेश शास्त्रींच्याकडे भिक्षा होते काय, नागेश शास्त्री परत एकत्र मिळून पुढे जातात काय, पूर्वाश्रमीच्या आपल्या श्वशुरांच्याकडे भोजन घेतात काय, ती माध्यान्हकाळची भिक्षा होते काय, आणि त्या दुर्गमांच्या पायथ्यापाशी आल्यानंतर ग्रामस्थ आणि स्वामींचा संवाद आपण कालच्या चरित्राख्यानात पाहिला. ग्रामस्थांचा आग्रह आहे की महाराज तुम्ही जाऊ नका संध्याकाळच्या वेळेला, सकाळी जा पाहिजे तर, रात्री तिथे एक वाघ येतो असं आम्ही ऐकलंय. लोक भयास्तव, त्या व्याघ्र भयास्तव लोक जात नाहीत वरती, आपण जाण्याचं धाडस करू नका. महाराजांनी त्याच्यावरचं दिलेलं उत्तर फार महत्वाचं होतं. गुरुभक्त जो असतो तो पदी दत्त कृतमुक्त, दुष्कृत कृत गुरुभक्त. एकदा तो चरणाला लागल्यानंतर त्याला अभय असतं, आता त्याला कुठली भीती नसते. महाराज निघाले, पण जाण्यापूर्वी दोन चार बिब्बे आणि एखाद दुसरी सुई बरोबर घ्या म्हणून उपयोग होणार आहे म्हणाले त्या गोष्टीचा, म्हणून नागेश शास्त्रींना महाराजांनी आज्ञा केली. क्षणभर थांबले आणि म्हणाले एखाद दोन बिब्बे बरोबर घ्या, दोन चार बिब्बे बरोबर घ्या आणि एखाद दुसरी सुई म्हणाले बरोबर घ्या. नागेश शास्त्रींना खास करून सांगितलं. एका घरामध्ये जाऊन त्या वस्तू दोन्ही तात्काळ महाराजांची आज्ञा होती त्यामुळे प्राप्त केल्या, त्या जवळ बाळगल्या आणि नागेश भटजी गुळवण्यांना म्हणाले या वस्तू म्हणाले तुमच्या जवळ ठेवा, जर लागल्या तर उपयोगाला पडतील. त्याप्रमाणे त्या बिब्बे आणि त्या सुया जवळ घेतलं आणि आता हे शिष्यांसह वर्तमान तो डोंगर चढायला सुरुवात केली.
बघा, ग्रामस्थ पुन्हा महाराजांना म्हणतायत, महाराज आम्ही पुन्हा आपल्याला विनंती करतो, जाण्याचं धाडस करू नका, सकाळी जा. महाराजांनी सांगितलं, आपण निर्विघ्नपणे जा, मला कुठलीही काळजी शंका नाही, मी निशंक आहे, आपण निर्धास्तपणे जा, आपण आमची काळजी करू नका, आमची काळजी व्हायला दत्त महाराज समर्थ आहेत. सर्वांना निरोप दिला आणि शिष्यांसह वर्तमान. आपली त्यांच्याबरोबर येण्याची इच्छा आहे पण त्यांची आपल्याबरोबर येण्याची इच्छा दिसत नाही, म्हणून निरपायास्तव हे सर्व लोक परतले आणि स्वामी महाराज शिष्य मंडळींच्या बरोबर डोंगर चढायला सुरुवात केली. अत्यंत रमणीय असलेली ती वनश्री हो, एकांत स्थळी असलेलं ते विजया देवीचं मंदिर आणि त्या मंदिराच्या जवळ महाराज शिष्यांसह वर्तमान येऊन पोचले. इतकं सुंदर असं ते मंदिर. मी कालच बोललो, काल परवाच्या भागामध्ये, की 24 तास वाहणारा तो अखंड वाहणारा झरा, त्या झऱ्याचा सुद्धा एक नाद येत असतो. पाणी वाहतं ना, त्याचा एक नाद येत असतो. त्या खडकातून पडणाऱ्या त्या पाण्याचा वेगळा वेगळा आवाज येत असतो. जणू तो काही भगवंताच्या नावाचा आवाज करत करतच पुढे पुढे पाण्याचा प्रवाह वाहत होता. वाऱ्याची मंद अशी एखादी लाट यायची, अंगावरती शहारून जायचं अंग. ती वनश्री रम्य अशी वनश्री पाहिली आणि आतमध्ये प्रवेश केला. आई भगवती विजया देवीला पाहिलं. नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः, नमः प्रकृत्यै भद्रायै नियता प्रणतास्मताम. भगवतीच्या चरणारविंदी नमस्कार केला, देवीला दंडवंदन केलं आणि दंडवंदन केल्यानंतर प्रसन्न मनाने त्या भगवतीला पाहतच बसले. आई, तुझ्या दर्शनासाठी दत्तप्रभूंनी इथे पाठवलंय मला. किती सुंदर स्थान आहे, कशी या वनराईमध्ये तू नटली आहेस, कशा या नटलेल्या वनराईच्या ठिकाणी तुझं हे स्थान आहे. म्हणून वृक्षांच्या घनदाट छायेमध्ये तू इथे किती सुंदर अशा पद्धतीने विराजमान आहेस. मनामध्ये ते भाव येत आहेत, आई भगवतीला न्याहाळतायत, पाहतायत आणि मनामध्ये, मी मागच्या पण काही भागामध्ये म्हणालो होतो, भजनानंदी होते नारायण स्वामी महाराज, भजनाचा आनंद घेणारे होते, भजनानंदी होते. आणि जितके जितके सिद्ध पुरुष झालेत ना, अगदी सगळे एकापेक्षा एक एक सगळे, ते सगळे नामस्मरणामध्ये निरंतर रत आहेत, ते नामानंदी आहेत, ते भजनानंदी आहेत. बघा, त्यांना भजनामध्ये आनंद आहे. नारायण स्वामींनी संध्याकाळ व्हायला थोडा अवकाश होता, त्या गर्दर वनराईमुळे तसा भास होत होता. संध्याकाळच्या वेळेला थंडीची शीतलहर आल्यानंतर शेकोटी पेटवायला सांगितली. आजूबाजूला चार लाकडं गोळा केली आणि शेकोटी पेटवली. का तर त्या इंधनाच्या त्या प्रभावाने थोडी शेकोटी पेटवून थोडीशी धग मिळेल, त्यामुळे थोडासा ऊब मिळेल सर्वांना, म्हणून एका बाजूला शेकोटी पेटवली. थंडीचे दिवस होते. भगवतीच्या त्या वाहत्या त्या झऱ्याच्या ठिकाणी स्नानादी कर्म करून सगळ्यांनी संध्याकाळची आपली सायंसंध्या आटोपली. एवढ्यामध्ये योगायोगानं त्या ठिकाणी देवीच्या नंदादीपात तेलवात करून तो जो काही तो मानकरी जो गुरव होता तो एका कोणाला तरी घाबरत घाबरत आलेला, त्यांना आपले तेलवात केले आणि तो निघून गेला. महाराजांनी पाहिलं आणि त्या मंद त्या दिव्याच्या प्रकाशामध्ये भगवतीचं रूप दिसत होतं. महाराजांनी गायन सेवा सुरुवात केली. अन्निक आटपलं, सर्व भक्तांना त्या मंदिराच्या दालनामध्ये बसवलंय, प्रासादामध्ये बसवलंय आणि आपल्या मधुर वाणीनी आई विजया मातेच्या पुढे, बघा गावकऱ्यांनी सांगितलं हिंस्र श्वापद येतात, नाना पद्धतीची श्वापद तिथे आहेत, एक वाघ तिथे खूप मोठी दहशत आहे एका वाघाची. ते सगळं सगळं ऐकलेलं असून सुद्धा मनामध्ये कुठलाही विकल्प नाही. साक्षात चैतन्य स्वरूप भगवती पुढे होती. भजनाला सुरुवात झाली आणि भजन रंगात आलं आणि एवढ्यात वाघाची डरकाळी कानावरती पडली. वाघाची डरकाळी कानावरती पडता क्षणी स्वाभाविक होतं, ते बाकीचे शिष्य जे बरोबर आले होते ना ते घाबरले. पण नारायण स्वामी स्थितप्रज्ञ होते, आहे तिथेच थांबले. कुठलीही भय नाही, कुठलीही काळजी चेहऱ्यावरती नाही. उलट त्याचा तो स्वर पाहिला आणि महाराजांनी नजरेनं सांगितलं कोणीही काही करायचं नाही, आहेत तिथे बसायचं. काय घडलं नेमकं त्या मंदिरामध्ये? तो वाघ त्या मंदिरात आला का? नारायण स्वामींचं काय नेमकं चरित्राख्यानात कथानक घडलं? अतिशय रोचक रोमांचकारी चरित्र उद्याच्या चरित्राख्यानात पाहू. आज इथेच वाणीला विराम देऊ. अत्रिपुत्र दत्तात्रेयांच्या पवित्र नामाचं स्मरण करून थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त.